Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आजच्या व्हिडिओमध्ये काय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत घरच्या घरी हाताने साडीला pico कसं करायचं हे तुमच्यासोबत शेअर करते. काय होते, बऱ्याच जणांच्या घरी जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर तुम्ही हाताने शिल साडीला म्हणजे pico करू शकता. ठीक आहे, तर मी इथं साडीचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे तुमच्यासाठी, तुमच्याकडे शेअर करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शेअर करण्यासाठी. ठीक आहे, इथं मी साडी यूज केलेली नाही. तुम्हाला सुद्धा सुरुवातीला ब्लाऊज पीसवरती किंवा एक छोटंसं कापड घेऊन त्याच्यावरती ही ट्रिक जी आहे ती ट्राय करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला ती साडीसाठी फॉलो करायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर बघू शकता इथे मी साडीतलाच ब्लाऊज पीस जो आहे तो घेतलेला आहे. तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं. तुम्ही समजा म्हणजे सपोज ही तुमची साडीच आहे असं समजा. ठीक आहे, तर थोडीशी वाटीमध्ये थोडंसं पाणी पण घेतलेलं आहे. पाणी का घेतले हे तुम्हाला मी नंतर सांगतेच. ठीक आहे, त्याचबरोबर इथे मी वेगळ्या कलरचा दोरा घेतलेला आहे आणि हात शिलाईची जी सुई असते ती सुई घेतलेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला सुरुवातीला साडीचा जो काठ आहे तो काठ अशा प्रकारे गोळा करायचा आहे, म्हणजे त्याची गोल अशी सर्कलमध्ये तो गोळा करून घ्यायचा. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बोटाने जर अशा प्रकारे होईना ना त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर मग जे आहे ही अशी छोटीशी जी सर्कलमध्ये लाईन आहे ती लाईन बनून जाईल. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं ही साडी आहे असं समजा आणि त्यानंतर मग फॉलो करा. तुम्ही कोणत्याही कापडावरती अशा प्रकारे एकदा ट्राय करून घेऊ शकता. आणि त्यानंतर सुरुवातीला तुम्हाला साडीचा जो पहिला टोक असतो त्या टोकला सुईने अशा प्रकारे लॉक टाकायचा आहे, जसं मी स्क्रीनवरती दाखवते तसं. आणि त्यानंतर आपल्याला इथं तुम्ही बघू शकता शिल्लक जो धागा आहे तो कट करून ठेवायचा, म्हणजे टाकून द्यायचा, कट करायचा. आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला अशा प्रकारे सर्कलमध्ये जी कापड म्हणजे साडी आहे ते आपल्याला अशी गोल रीळ करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे जर तुम्ही केला तर घरच्या घरी तुम्ही साडीला जे आहे ते pico करू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला खूप म्हणजे डिटेलमध्ये शेअर करणार आहे व्हिडिओ, त्यामुळे स्किप करू नका. घरच्या घरी तुम्ही साडीला pico करू शकता. मी कसं पकडलेलं आहे हातामध्ये अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला अशा प्रकारेच पकडायचं आहे आणि थोडं थोडंसं अंतर ठेवून दोरा एकसारखा तिरका तुम्हाला अशा प्रकारे म्हणजे टिप मारून म्हणजेच उस शिलाई करून घ्यायचे, जसं की मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे ना अगदी डिक्टो तसंच. ठीक आहे एव्हरीवन, बघू शकता अशा प्रकारे थोडं थोडंसं अंतर पकडायचं आहे, थोडं थोडंसं स्क्रोल करायचं कापड आणि त्यानंतर परत आपल्याला तिरकीशी टिप घ्यायची आहे. आत्ताच संपलं असं समजू नका, हे कोणता pico असं तुम्हाला वाटेल आणि मध्येच व्हिडिओ स्किप करताल, कारण व्हिडिओ एंडपर्यंत पहा, तुम्हाला खूपच शिकायला भेटणार आहे आणि घरच्या घरी तुम्ही साडीला अगदी शिलाई मशीनसारखा pico करू शकता. ठीक आहे एव्हरीवन, तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्कल करत करत पुढे घ्यायचं आहे. चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जो दोरा आहे तो तिरका घ्यायचा आहे. आणि जे काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही साडीमध्ये हे करताना बोटाचा जो प्रेस आहे, बोटाला दाबून ती साडी जी आहे, ती सर्कल जे आहे ते आपल्याला पकडायचं आहे. सिल्की साडी असली ना थोडासा जो सर्कल आहे तो फुगतो, मात्र जर तुमची साडी जर इतर वे फॅब्रिकची असेल ना तर मग मात्र अजिबात ते फुगत नाही. तरीसुद्धा बघू शकता इथं मी कशा प्रकारे केलेलं आहे. आता ही साडी जी आहे ही सिल्की आहे. मेन कारण सिल्की साडीला असे हाताने pico करत असतानाच प्रॉब्लेम्स क्रिएट होतो, कारण ती जी साडी आहे ती पाठीमागचा pico जो फुगतो, मात्र आपल्याला आणखीन एक उलटी शिलाई घ्यायची आहे, त्यावेळेस ते बरोबर मॅनेज होतं. मी तुम्हाला थोडंसं झूम करून आणि मोठ्या ह्याच्यामध्ये शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला मी कशी शिलाई घेतली, काय घेतलं, कुठून घेतलं हे सगळं काही डिटेल समजायला हवं त्यासाठी, ठीक आहे. पुढचे जे दोन बोटं असतात त्या दोन बोटामध्ये आपल्याला जे कापड आहे ते अशा प्रकारे पकडायचं आहे, जाम प्रेस करायचं, लूज सोडायचं नाही. आणि पुढे एका बोटाने आपल्याला अशा प्रकारे अगदी छोटीशी चुनी पकडायची आहे, म्हणजेच कापड पकडायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल सॉरी स्क्रोल करत करत आपल्याला अशी शिलाई घ्यायची आहे, ठीक आहे. बघू शकता तुम्हाला समजावं यासाठी मी इथं वेगळ्या कलरचा दोरा यूज करते आहे. जर तुम्ही साडीला म्हणजे pico करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला मॅचिंगच दोरा घ्यायचा आहे. आता हा दोरा तुम्हाला अगदी स्पष्टपणे दिसतो, जर मॅचिंग दोरा असला असताना तर अजिबात pico दिसत नाही, ठीक आहे. बरेच जण म्हणजे मी स्वतः माझ्या एका साडीला ट्राय करून म्हणजे बघितलेला आहे आणि छान वाटल्यानंतर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, ठीक आहे. आता इथं तुम्हाला समजावं म्हणून मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे बरं का, आणि तोही साडीचाच घेतलेला आहे, ठीक आहे. तुम्ही सुद्धा जर तुम्ही अशा प्रकारे ही पद्धत ट्राय करत असाल किंवा करणार असाल तर सुरुवातीला असा एखादं कापड ही वगैरे घ्यायचं आणि ट्राय करायचं, आपल्याला व्यवस्थित जमतं की नाही ते पाहायचं आणि त्यानंतर मग तुम्ही साडी यूज करू शकता आणि घरच्या घरी साडीला pico करू शकता. आता आपल्याला जी शिलाई आहे ना ती आपण कोणत्या दिशेने घेतली त्याच्या उलट दिशेने आपल्याला घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सुरुवातीला आता मी इथेपर्यंतच तुमच्यासोबत शेअर करते, कारण जर सर्व काही डिटेलमध्ये pico करत बसले तर व्हिडिओ खूपच लॉंग होईल आणि तुम्हाला सुद्धा पाहायला आवडणार नाही. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित अशी उलटी टीप घ्यायची आहे, ठीक आहे. साडीच्या एंडला आणि स्टार्टिंगला लॉक टाकायचा आहे, जेणेकरून साडीचा जो pico आहे तो अजिबात निघणार नाही, ठीक आहे. बघू शकता किती छान साडीचा जो pico आहे तो परफेक्ट शिलाई मशीनसारखा होत आहे. तुम्हाला जर जवळजवळ pico हवा असेल अगदी जवळजवळ तर तुम्हाला टीप जी आहे ती म्हणजे शिलाई जी आहे ना ती जवळजवळ घ्यायची, ठीक आहे. बघू शकता किती छान साडीला pico झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही साडीला घरच्या घरी pico करू शकता, तोही हाताने, आणि तुमच्या पैशांची सुद्धा बचत करू शकता, वेळेची सुद्धा बचत करू शकता.
कसं होते, अचानक वेळेस प्रोग्राम जर कार्यक्रम वगैरे ठरला आणि जर आपल्याला साडी अचानक जर हवी असेल तर ज्यावेळेस तुम्ही फॉल ब्रिडिंग वगैरे करायला जाता किंवा pico करायला जाता साडीला, त्यावेळेस काय होतं, लवकर असं देत नाही, ते काहीतरी सांगतात म्हणजे आ असं कस्टमर आहेत व खूप म्हणजे आठ दिवस लागेल, पंधरा दिवस लागेल वगैरे वगैरे. मात्र तुम्ही जर ही ट्रिक वापरला आणि साडीला आजकाल काय झालं, एम्ब्रॉयडरी वगैरे काठपदराच्या साड्यांनासुद्धा एकाच साईडला pico करावा लागतो, त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरून घरच्या घरी साडीला एकाच साईडला अशा प्रकारे pico करू शकता. ठीक आहे, बघू शकता फायनली जो pico आहे तो मी तुम्हाला इथं करून दाखवलेला आहे. अगदी स्मूथली आणि छान जसा मशीनवरती pico होतो अगदी तसाच डिक्टो झालेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत. चला बाय.